जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सिद्ध लक्षण समास उजळणी रूपामध्ये पाहतोय. अत्यंत सखोलतेनं हा विषय पाहणं आवश्यक आहे. समर्थ म्हणतात, आपल्या देवास ओळखावे मग मी कोण हे पहावे, संग त्यागून राहावे वस्तुरूप. साधनात समर्थांनी सांगितली की काय करायचं आणि कशा प्रकारे करायचं. आपण व्यवहारातील एक उदाहरण पाहूया. समजा स्वयंपाकामध्ये आमटी बनवायची आहे, तर आमटी करण्यासाठीचं साहित्य ठरलेलं आहे, कृती पण ठरलेली आहे, पण आमटी करण्यासाठी अग्नी लागतो ही वस्तुस्थिती आहे. आता केवळ अग्नी असून चालेल का किंवा केवळ साहित्य असून चालेल का, तर मुळीच नाही. सगळ्याचा एकत्रित संगम असेल तर आमटी बनेल. अग्नी पुष्कळ आहे पण साहित्य नसेल तर आमटी बनणार नाही. साहित्य आहे आणि कृती बरोबर केली पण खाली जर अग्नी लावला नाही तरीही आमटी बनणार नाही. तशा प्रकारे साधनेच्या बाबतीत आहे. देवाची ओळखण असायला पाहिजे तर साधनेला बसण्यासाठी एक पाया बनेल, एक ध्येय बनेल, एक उद्दिष्ट बनेल. कशासाठी साधना करायची हे चित्तामध्ये दृढ होईल. प्राप्त नाही पण त्या स्वरूपाबद्दलचा निश्चय करता येईल. आणि साधना कशी आहे हे जर माहीत नसेल तर नुसतं देवाबद्दल माहीत असून उपयोग नाही. पुष्कळ कळलं की आपण आत्मस्वरूप आहे, सद्गुरूंच्या मुखातून आपण हे ऐकलं, पण त्यासाठी जर आपला संग आपल्याला टाकता येत नसेल तर नुसतं कळून काय उपयोग. एकूण काय तर दोन्हीकडून प्रयत्न पाहिजे. म्हणजे स्वरूपाचा निश्चय पाहिजे आणि तो निश्चय दृढ होण्यासाठी साधनेचा अभ्यास पाहिजे. समर्थांनी इथे मग हा शब्द अत्यंत चपखलपणे वापरलेला आहे. आपल्या देवास ओळखावे मग मी कोण हे पहावे. आता इथे असलेला मी आणि आपला देव वेगळे मुळीच नाहीत, पण आपण या भ्रमामध्ये आहोत की आपण वेगळे आहोत, मी म्हणून कुणीतरी देह मन बुद्धी आहोत. म्हणजे पहिली पायरी सद्गुरूंकडून हे जाणून घ्यावं की देव नक्की कोण, आणि मग अर्थातच त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवावा. हा विषय आपण मागच्या निरूपणामध्ये पाहिला. पण हा विश्वास ठेवल्यानंतरही समर्थ मग शब्द वापरून आपल्याला शोधायला सांगतायत की आपण कोण आहे. म्हणजे आधी हे प्रमाण वाक्य धरलं पाहिजे सद्गुरूंचं की ते ब्रह्म तू आहेस. ते प्रमाण धरल्यानंतर मग आपल्याला आपल्या आत शोध करायचा आहे.
मग आता ब्रह्म खरं पाहता शब्दांनी मांडता येत नाही. निर्गुण परमात्मा शब्दांमध्ये कसा आणता येईल? त्याला निर्गुणसुद्धा आपण देहभावामध्ये आहोत म्हणून म्हणावं लागतं. निर्गुण या शब्दाची योजनासुद्धा तिथे आपण ऐकणारे आहोत, समजून घेणारे आहोत म्हणून करावी लागते. आकाशामध्ये काही नाही, काही नाही ते आकाश असं म्हटल्यासारखं हे आहे. आता आकाशाला पाहणारे आपणच नसू तर आकाशाच्या व्याख्येची काय गरज? तशाच प्रकारे ब्रह्मामध्ये, आपल्या स्वरूपामध्ये खरं पाहता आपला लय होऊन जातो. पण तो लय होत नाही तोपर्यंत ते स्वरूप निर्गुण निराकार आहे असं म्हणावं लागतं. अशा या शब्दामध्ये, रूपामध्ये, काळामध्ये किंवा अनुभवामध्ये न बसणाऱ्या स्वरूपाला आपलं आपण शोधायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर एकदम अवघड वाटतं, पण वस्तुतः ते तसं नाही. असं पहा, समजा आपण जंगलातून चाललो आहे. आता चाललो आहे तर काहीतरी अर्थ असणारच ना, कुठेतरी आपल्याला पोहोचायचं असणार. म्हणून समर्थ म्हणतात की देवाला आधी सद्गुरूंकडून ओळखून घ्या, अंधारामध्ये वाट चालू नका. तर असे आपण जंगलातून चाललो आहे, आपला मुक्काम ठरलेला आहे. आता जंगलाचीच वाट झाडं झुडपंमध्ये असणारच, ती बाजूला करण्यासाठी आपल्या हातात काठी आहे. समजा कोणतं हिंस्र श्वापद आलंच तर त्याचा सामना करण्यासाठी आपल्या हातात हत्यार पण आहे. म्हणजे अगदीच काही आपण रिकामी नाही. शिवाय आपल्या मनामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये असा विश्वास दृढ आहे की मुक्कामाची दिशा हीच आहे. आता यापेक्षा वेगळं साधनेत काहीही करायचं नाही. बसल्यानंतर आपल्या आड जे काही येतं ते बाजूला करायचं. जंगलाच्या वाटेत आपण झाडं झुडपं बाजूला करू, एखादा प्राणी आलाच तर त्याला मारून टाकू किंवा त्याच्यापासून आपली सुटका करून घेऊ, पण मुक्कामापर्यंत पोहोचू. साधनेला बसल्यानंतर आपल्यासमोर येणारं आपलं मन, आपले विकार अशाच पद्धतीनं आपल्याला बाजूला करावे लागतात. ते बाजूला करण्यासाठी भगवंताचं नाम किंवा आपलं आत्मचिंतन ही हत्यारं सद्गुरूंनी आपल्याला दिलेली आहेत. आणि आपण ज्या मुक्कामाला जाणार त्या मुक्कामाबद्दलची आणि मार्गाबद्दलची हमी ही सुद्धा सद्गुरूंनीच दिलेली आहे. त्या सद्गुरूंवरतीच जर विश्वास नसेल तर आपण मार्गक्रमणा कदापि करू शकणार नाही. त्यामुळे सद्गुरूंप्रती असलेला विश्वास इथे ग्राह्य आहे. अशा विश्वासानं साधक जेव्हा साधना करतो तेव्हा त्याला त्याचा संग टाकता येतो. आता आपण जंगलातील प्रवासाचं उदाहरण पाहिलं, पण हे जर सूक्ष्मतेनं पाहिलं तर आपल्याला असं वाटेल की आपल्याला कुठे संग झाला आहे. झाडं झुडपं तर आपल्याला वेगळेपणानं दिसतायत, हिंस्र श्वापद एखादं आलं तर तेही आपल्याला वेगळेपणानं दिसतंय. म्हणजे आपल्याला कुठे झाडाझुडपांचा म्हणजेच दृश्याचा संग झालाय किंवा आपल्याला कुठे हिंस्र श्वापदांचा म्हणजेच विकारांचा संग झालाय.
जंगलातील प्रवास म्हणून आपण जेव्हा या घटनेकडे पाहतो तेव्हा आपल्याला असंच वाटतं, पण जेव्हा आपण डोळे मिटून साधनेला बसतो आणि आपल्या आत जंगलाचा प्रवास करायला लागतो तेव्हा आपण या सर्व गोष्टींशी तदाकार आहोत असंच जणू आपला अनुभव असतो. म्हणजे मनातील विचार आणि मन जे पुढं दृश्य उभं करतं ते दृश्य किंवा आपल्यामध्ये असणारे विकार यांच्याशी आपली एवढी तादात्म्यता आहे की त्यांपासून आपण वेगळे आहोत याची जाणीवसुद्धा आपल्याला होत नाही. आता ती जाणीव होण्यासाठी कशाची जर आवश्यकता असेल तर पुन्हा साधनेच्या नियमिततेची, सद्गुरूंवरच्या विश्वासाची आणि सद्गुरूंकडून जे श्रवण घडतं त्या श्रवणाची आवश्यकता आहे. आपल्यामध्ये जे विकार आहेत ते उद्भवतात एवढं तरी आपल्याला मान्य आहे ना? म्हणजे कायमस्वरूपी काम असत नाही, कायमस्वरूपी क्रोध असत नाही, मोह, लोभ कोणताही विकार कायमस्वरूपी असत नाही. तसंच दृश्याच्या बाबतीत पण आहे. दृश्य म्हणजे आता इथे मनातील विचार किंवा शब्द बरं का, डोळ्यांना दिसतं तो अर्थ आता मागे टाकायचा. साधनेला बसल्यानंतर आपल्या मनात काहीतरी विचार आला, खाणं झालं असेल का, आता संध्याकाळी काय खायचं, विचार कोणताही असेल पण तो विचार कायमस्वरूपी टिकलाय असं होत नाही. म्हणजे अशी एक अवस्था होती जेव्हा कोणताही विचार नव्हता आणि आता अशी एक अवस्था आहे जेव्हा विचार सुरू आहे. म्हणजे ज्या अर्थी तो उद्भवला आहे त्या अर्थी तो संपून जाणार आहे, मावळून जाणार आहे. पण हा विवेक त्यावेळी आपल्यापाशी असत नाही. जेव्हा विचार येतो तो तेव्हा इतक्या वेगानं येतो की आपण त्या विचाराशी समरस होऊन जातो आणि त्या विचारांमधून दुसरा, दुसऱ्यामधून तिसरा असा विचार येत येत विचारांची एक साखळी बनते आणि त्या साखळीत आपण अडकून जातो. आपल्या षडविकारांच्या बाबतीत पण असंच आहे. क्रोध नव्हता पण जेव्हा आला तेव्हा इतक्या वेगानं आला की कळलंच नाही कधी आला आणि कधी आपण त्याच्या अधीन झालो. आता ही जी आपली फसवणूक चालली आहे ही जर थांबायची असेल तर पहिलं काम म्हणजे सद्गुरूंना शरण जावं, त्यांची करुणा भाकावी आणि प्रामाणिकपणे नित्य नेमानं साधनेचा अभ्यास करावा. यातील एकही गोष्ट जर आपण बाजूला टाकली, म्हणजे साधनेचा अभिमान धरला, महाराजांना शरण गेलो नाही तरी आपलं काम होणार नाही, किंवा नुसतंच महाराजांना शरण गेलो पण साधनेमध्ये नियमितता ठेवली नाही तरीही आपलं काम होणार नाही. शास्त्र सांगतं की तिथे विचाररहित अवस्था आहे. तर्कानंही ते आपल्याला पटतं की एक विचार कायम टिकलेला नाही, मध्ये एक शून्य आहे आणि मग पुढचा विचार येत आहे, पण तो शून्य आपल्याला गाठता येत नाही. जसं पंख्याची पाती तीन आहेत, पण वेगानं जर तो फिरत असेल तर ती पाती वेगवेगळी आपल्याला दिसत नाहीत. तशाच प्रकारे आपल्या संघाच्या बाबतीत आपलं झालेलं आहे.
आपल्याला झालेला संग हा वेगवेगळ्या माध्यमांनी येऊन चिकटलेला आहे. मग त्यामध्ये मुख्यत्वे आपलं मन आहे आणि विकार आहेत. आपली प्रकृती आणि विकार एकत्रितपणे कार्य करून आपल्याला हा विश्वास बसलेला आहे की मी म्हणजे देह आहे आणि ही देहभावाची मोळी मनामुळं घट्ट बसलेली आहे. तर साधनेला बसल्यानंतर सुरुवातीला आपण जे आत्मरूप आहोत त्याचा निश्चय करून आता वाटेत येणाऱ्या सगळ्या गोष्टी साधकाला बाजूला टाकायच्या आहेत. म्हणजेच संग त्यागून राहायचं आहे. शब्द पहा समर्थांचे, संग त्यागून राहावे असं ते म्हणतात. म्हणजे त्याग केल्यानंतर आपण मात्र तिथं राहायचं आहे आणि ते वस्तुरूप होऊन राहायचं आहे. आता थोडं सूक्ष्मपणे या विषयाकडं पाहूया. राहणार कोण? तर वस्तुरूप असलेले आपण. मग हे जे संगरहित असलेले आपण आहोत ते यापूर्वी कुठे गेलेलो होतो का, किंवा कुठून आपल्याला यायचं आहे का? तर मुळीच नाही. आपण जिथे आहोत तिथेच आहोत. जन्म झालेला आहे तो आपल्या देहाचा झालेला आहे. वय वाढलेलं आहे ते देहाचं वाढलेलं आहे आणि वय घटत आहे म्हणजे आता मृत्यू येत आहे तर तो देहाला येत आहे. चैतन्य तत्वानं जो आत्मा आहे तो कुठेही गेलेला नाही आणि कुठूनही आलेला नाही. म्हणजे अस्तित्व आपलं आहे तसं आहे. आता असे प्रश्न मनात येतात की मग मेल्यानंतर जे बाहेर पडतं ते काय जातं, किंवा जन्माच्या वेळी जे आत शिरतं ते काय शिरतं ज्यामुळं या देहामध्ये चैतन्य खेळतं. पण हे जे प्रश्न आपल्याला येतात ते मुळात हा देह म्हणजेच मी आहे हे गृहीत धरल्यामुळे येतात. या देहाचं येणं घडलं ही गोष्ट खरी आहे, पण या देहाच्या आधीही आपले अनंत देह होऊन गेलेले आहेत. जर आपण स्वरूपाला प्राप्त झालो नाही तर या देहानंतरही आपले अनंत देह होणार आहेत. म्हणजे वासना आपली तशीच राहिली म्हणून तिनं देहाचा आकार धारण केलेला आहे आणि ही वासना राहिली कारण ती आपण आत्म्यामध्ये मुरवून टाकली नाही. मग ती मुरवून का टाकली नाही? कारण त्या वासनेनं मन नावाच्या गोष्टीला जन्म दिला आणि मनानं आपला दृढभाव केला की आपणच देह आहोत आणि जर देह आपण असू तर देहात येणारे विचार, देहात येणाऱ्या वासना, देहात येणारे विकार हे सगळे आपलेच झाले नाहीत का? तर मग ते मला पाहिजे. म्हणजे आधी देह म्हणजे मी, मग माझा देह आणि मग माझ्या देहाच्या मार्फत असलेल्या सगळ्या माझ्या गोष्टी, असा वासनेचा बंध घट्ट होत गेला.
हा घट्ट झालेला वासनाबंध आपल्या जन्माला कारण झाला. म्हणजे पहा, मूळ आत्मा तसाच आहे आणि आत्म्याच्या वरती मृगजळाप्रमाणे आपलं जन्ममरण सुरू आहे. या जन्ममरणाला सत्यता येते कारण आपण आपल्या देहाला सत्यत्व दिलेलं आहे म्हणून. जसं पूर्वी आपण स्वप्नाचं उदाहरण पाहिलं पहा, स्वप्नामध्ये सोनं मिळालं म्हणून आनंदानं नाचला, पण जाग आल्यानंतर सोनंही नाही, सोनं मिळाल्याचा आनंदही नाही. ज्याला सोनं मिळालेलं होतं तोही जाग आल्यानंतर नाही. हे जसं स्वप्नाच्या बाबतीत आहे तसंच आपल्या नरदेहाच्या बाबतीतही आहे. म्हणजे स्वप्न संपल्यानंतर जागृतावस्थेमध्ये आपण आलो, पण ज्याला आपण जागृतावस्था समजतो ते सुद्धा स्वप्नच नाही का? कारण तिथे आपलं मन मुख्यत्वे कार्य करतंय. म्हणजे मन आहे म्हणून जागृतावस्थेचा अनुभव आहे आणि जागृतावस्थेमधून दृश्याचा अनुभव आहे. म्हणून आद्य शंकराचार्य या संसारालाच स्वप्न म्हणतात. मग आता हे कळलं की हे जागेपण सुद्धा स्वप्नातच आहे, तर जागेपणाच्या आतलं स्वप्न तर सोडूनच देऊ. पण यासाठी सुद्धा पुन्हा सद्गुरुवचनांवरच विश्वास ठेवावा लागेल. सद्गुरूंशी जर आपण वाद घालायला गेलो की तुम्ही जागृतीला स्वप्न कसं म्हणता, मला आत्ता जखम झाली तर दुःख होतं, हे माझ्या दृष्टीनं खरंच आहे ना, मग त्याला स्वप्न कसं मानायचं? तर ज्या मूळ तत्वाचा उपदेश सद्गुरू आपल्याला करू इच्छितात तो उपदेश आपल्यात मुरणार नाही. लक्षात घ्या, जो देहाला सत्यता देतो तो आत्मस्वरूपापर्यंत पोहोचू शकणारच नाही. कारण देह अनित्य आहे हे आपल्याला पदोपदी जाणवतं, फक्त आपलं तिकडे लक्ष असत नाही. अहो, काल आपण जे होतो ते आज असत नाही हे आता आजचं शास्त्रही सांगतं. दर क्षणाला शरीरामध्ये नवीन पेशी बनत आहेत, पेशी मरत आहेत. दर क्षणाला आपलं शरीर नवीन नवीन होत आहे. बरं, नवीन आहे म्हणावं तर ते दुसऱ्या क्षणाला जुनं झालेलं असतं. आपल्याला हे उघडपणे दिसून येतं की बाल्यावस्था जाऊन तारुण्यावस्था येते, मग वृद्धापकाळ येतो आणि मग देह मरून जातो. तरीही आपण या देहाला सत्यत्व देतो, हेच मनाचं कर्तृत्व आहे. म्हणूनच ते स्वप्नवत आहे. असं पहा, समजा 20 वर्षांपूर्वी असा एक प्रसंग घडला होता ज्याचं आपल्याला अत्यंत दुःख झालं होतं. इतकं दुःख की वाटलं होतं हे जीवनच संपवून टाकावं. पण आज 20 वर्षांनंतर त्या दुःखाकडं पाहिलं तर आपल्या भावना वेगळ्या असतात, आपले विचारही वेगळे असतात आणि आपले निर्णय पण वेगळे असतात. म्हणजे काय टिकलं? दुःखही टिकलं नाही, सुखही टिकत नाही. जसा देह होता तो देहही टिकला नाही आणि पुढेही तो टिकणार नाही.
आता सूक्ष्मतेनं जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की 20 वर्षांपूर्वीसुद्धा आपण आहोत हा भाव तसाच होता, आजही तो तसा आहे आणि पुढेही तो तसा राहणार आहे. म्हणजे आपला शुद्ध अस्तित्व भाव कुठेही जात नाही. आपण आहोत ही गोष्ट पुसली जात नाही. जरी देहानं नसलो तरी मी नाही असा एखादा अज्ञानानं मनुष्य म्हणेल, पण त्याचा मी तिथे राहीलच, म्हणजे अस्तित्व कुठेही जात नाही. आणि हे सत्स्वरूपच खरं पाहता परब्रह्म आहे. आणि हे आपलं खरं स्वरूप आहे असं सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेलं आहे. तत् त्वम असी, जे सत आहे तेच तू आहेस. मग असा जर मी सत्स्वरूप असेन, असा जर मी परब्रह्मस्वरूप असेन, तर त्या व्यतिरिक्तचा जो कोणी मी म्हणून मला अनुभवाला येतो तो सगळा खोटा ठरला नाही का? आणि ते सर्व काही संगामध्ये येतं. आणि या संगाचा त्याग दोन प्रकारे साधकाला करता येतो. एक प्रकार म्हणजे साधनेमध्ये आत्मस्वरूप सोडून बाकी सगळ्या गोष्टी बाजूला सारत राहणं, हा अभ्यासच झाला. आणि साधनेची बैठक झाल्यानंतर मी आत्मस्वरूप आहे या चिंतनामध्ये राहणं. याच समासात पुढे समर्थांची ओवी आलेली आहे, आत्मबुद्धी निश्चयाची तेची दशा मोक्षश्रीची, अहम आत्मा हे कधीची विसरो नये. ज्यावेळी क्रमानं ती ओवी निरूपणात येईल त्यावेळी आपण विस्तृतपणे पाहूच, पण हाच तो अभ्यास आहे जो साधकाला कायम जवळ ठेवायचा आहे. मग आता इथे एक प्रश्न उपस्थित होतो, आपण जे आहोत त्याचा अनुभव तर आपल्याला नाही. डोळे मिटल्यानंतर आपल्याला विचारांचा अनुभव आहे किंवा काम, क्रोध इत्यादी षड्रिपूंचा अनुभव आहे. जे धरून आपल्याला संग त्याग करायचा आहे ते धरायचं कसं, कारण त्याचा तर अनुभव नाही. मग आता इथे पुन्हा अन्वय आणि व्यतिरेक याचा विचार करावा लागतो. म्हणूनच समर्थ पुढे म्हणतात, तोडावा बंधनाचा संशयो, करावा मोक्षाचा निश्चयो, पहावा भूतांचा अन्वयो व्यतिरेकेसी. आता बंधन तोडायचं आहे हे तर ठरलंच आणि मोक्षाचा निश्चय हेही आत्तापर्यंत निरूपणात आपल्याला समजलं. पण ज्या गोष्टीला धरून ज्या गोष्टीचा संग टाकायचा आहे त्याचा अनुभव नसल्यामुळे अन्वय व्यतिरेक वापरावा लागतो. अन्वय म्हणजे काय आणि व्यतिरेक म्हणजे काय हे समजून घेताना आधी व्यतिरेक समजून घेऊ. जसं आपण सुरुवातीला जंगलातील प्रवासाचं उदाहरण पाहिलं पहा, की हातात असलेल्या हत्यारानं झाडं झुडपं बाजूला करून प्रवास करत राहणं, तसाच व्यतिरेकाचा अर्थ आहे. व्यतिरेक म्हणजे जे जे अनुभवाला येतं ते ते अर्थातच मी नाही, कारण मी म्हणजे जर ब्रह्म असेल तर त्याला वेगळेपणानं अनुभवता येत नाही. त्यामुळे जे जे अनुभवाला येतं ते ते बाजूला करत जाणं, कारण ते ते ब्रह्म नाही, ते नाही, ते नाही याची कृती करत जाणं म्हणजे व्यतिरेक आहे.
अगदी समजेल अशा भाषेत सांगायचं झाल्यास, समजा आपण डोळे मिटून बसलो तर विचार आला, विचाराला बाजूला केलं की व्यतिरेक झाला. विचाराला बाजूला केल्यानंतर जो राहिला त्यालाही बाजूला केलं तर तोही व्यतिरेक झाला. जागृतावस्थेमध्ये जर आपण आपल्यालाच साक्षीत्वानं पाहिलं तर आपल्याकडे येणारे विकार आपल्याला दिसतात आणि ते बाजूला केल्यानंतर आपण तिथे राहतो, हाही व्यतिरेकच झाला. म्हणजे जे जे अनुभवाला येत आहे ते ते आपण जाणीवपूर्वक बाजूला करतोय, कारण ते म्हणजे आपण नाही. हा व्यतिरेकाचा अभ्यास आहे. आणि हा अभ्यास झाल्यानंतर जी वस्तुस्थिती उरते की ते म्हणजेच मी आहे, हा अन्वय आहे. केल्या जाणाऱ्या सूक्ष्म प्रक्रियांचे ते वेदांतिक शब्द आहेत. पण आपण आणखी सोपं उदाहरण पाहूया. गढूळ झालेलं पाणी मोठ्या भांड्यामध्ये ठेवलेलं आहे, तर ते भांडं शांत ठेवलं की आपोआप गाळ तळाशी बसतो. तो जेव्हा तळाशी बसत आहे तेव्हा व्यतिरेकच घडत आहे. तो व्यतिरेक घडल्यानंतर गाळ पूर्णपणे तळाशी बसला की पाणी स्वच्छ दिसतं, तो अन्वय आहे. अशा प्रकारे अन्वय व्यतिरेकाच्या आधारानं दृश्याला बाजूला सारावं असं समर्थ सांगतायत. तर आपल्याला झालेल्या बंधनाचा संशय तुटेल, म्हणजेच मोक्षाचा संशय दृढ होईल. समजा एखादं मोठं तळं आहे किंवा सरोवर आहे, जोपर्यंत त्याच्या पाण्यावरती वनस्पती तरंगत आहेत आणि पाणी गढूळ आहे तोपर्यंत त्याची खोली समजणार नाही. सांगितली तरी शब्दानं कळेल, अनुभवानं नाही. जर वनस्पती बाजूला केली, गाळ खाली बसला तर मात्र तळ स्वच्छ दिसेल आणि मग खोलीचा अंदाज येईल. साधनेमध्ये स्वतःच्या आत अशाच प्रकारे वाट चालायची आहे आणि त्यासाठी अन्वय व्यतिरेक याचा आधार घ्यायचा आहे. पूर्वपक्ष सिद्धांत हे सुद्धा समर्थ पुढं सांगतात. पूर्वपक्षेसी सिद्धांत पहावा प्रकृतीचा अंत, मग पावावा निवांत निश्चय देवाचा. प्रकृतीचा अंत होणं म्हणजे काय? अर्थातच त्या अन्वयापर्यंत पोहोचणं, म्हणजेच दृश्याचा लय होणं, म्हणजे आपण जे वस्तुरूप आहोत तिथपर्यंत आपण जाणं. पण त्यासाठी पूर्वपक्ष म्हणजे देहबुद्धी आणि सिद्धांत म्हणजे मी देह नाही ही वस्तुस्थिती. हे समजून घेऊन त्याचा ध्यास धरावा लागेल, तरच मग आपल्या देवाचा निश्चय पक्का होईल. एकदम हे सगळं ऐकून जड वाटेल, पण काळजी नसावी. समर्थांनी एकच गोष्ट वेगवेगळ्या प्रकारांनी सांगितली आहे. मूळ त्यांना एवढंच सांगायचं आहे की आपण शुद्ध अस्तित्वाच्या रूपानं आहोतच, कुठेही गेलेलो नाही, कुठूनही येत नाही. आपलं मन जे आडवं येत आहे त्या मनाला आपल्याला बाजूला करायचं आहे. आपल्याकडेच आपल्याला साक्षीत्वानं पाहायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला झालेला खोटा संग त्यागायचा आहे. हे वेदांताच्या मार्गानंही सांगितलं जावं म्हणून ते अन्वय व्यतिरेक पूर्वपक्ष सिद्धांत असे शब्द वापरतात.
मूळ मुद्दा इतकाच आहे की आपण खरं पाहता अजन्म आहोत, सच्चित आनंद स्वरूप आहोत. पण तशी प्रचिती आपल्याला येत नाही, कारण सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास आपण आपल्या मनाच्या नादी लागलेलो आहोत. आधी आपल्याला शांत होऊन निशब्द अवस्थेमध्ये पोहोचावं लागेल, तर आपल्याला शून्य गाठता येईल. दोन विचारांच्या, दोन वृत्तींच्या मध्ये असलेलं शून्य. एकदा ते साधकानं गाठलं की त्याला तिथं शांतीचा अनुभव येतो आणि त्या शांतीच्या अनुभवामध्ये साधक मग पुन्हा पुन्हा प्रवेश करायला लागतो. यातूनच साधनेची नियमितताही राखली जाते. आणि त्याच्यासोबत सद्गुरूंचं वाक्य तर असतंच की ते ब्रह्मच तू आहेस. शांत होत होत हीच शून्यावस्था वाढत जाऊन समाधीचे खोल अंतरंग अनुभव त्याला यायला लागतात आणि शेवटी त्याचं त्यालाच ते कळतं, आत्म्यालाच आत्म्याचं ज्ञान घडतं. समर्थ यापुढेही काही ओव्या सांगतात. त्या प्रत्येक ओव्या जणू आपल्या अंतःकरणावरती कोरून ठेवाव्यात अशा आहेत, कारण त्या प्रत्येक ओवीमध्ये हाच साधनाभ्यास आहे किंवा या साधनाभ्यासाच्या मार्गावर आपण दृढ राहावं यासाठीची ऊर्जा आहे. उजळणी पाहत असताना आता तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.